ज्याप्रमाणे पेन्सिलने लिहिलेलं आपण खोड रबरने पुसून टाकतो त्याच पद्धतीने तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या काळे डाग अगदी चुटकीसरशी गायब होणार आहे फक्त एक चमचा व्हॅसलीनचा वापर करून. व्हॅसलीनमध्ये असतात अँटी एजिंग प्रॉपर्टीज, जी तुमची वय वाढण्याची क्रिया आहे ती तुमच्या चेहऱ्यावर अजिबात दिसत नाही. वयाच्या 60 वर्षातही तुम्ही अगदी 30 वर्षाचे दिसू शकता. फक्त मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला व्हॅसलीनचा वापर करायचा आहे. अगदी 5 ते 10 रुपयात आपल्याला व्हॅसलीनची डबी मिळते. तिचा तुम्ही 3 ते 4 महिने सहज वापर करू शकता. इथे आपल्याला एक चमचा व्हॅसलीन घ्यायचा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे या उपायाचा वापर करू शकतात. व्हॅसलीनमुळे तुमची जी सैल झालेली त्वचा आहे, लोंबलेली त्वचा आहे चेहऱ्याची, ती अगदी टाईट व्हायला मदत होईल. तसेच तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येईल, चमक येईल. ज्यांची त्वचा किंवा चेहरा खूप निस्तेज झालेला असतो अशा व्यक्तींसाठी तर व्हॅसलीन चेहऱ्याला लावणे खूप फायदेशीर आहे. अगदी 5 ते 10 रुपयात तुम्हाला व्हॅसलीनची डबी मिळते, म्हणजे उपायही खूपच स्वस्त आहे. यानंतर दुसरा इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे केसर. आता जर तुमच्याकडे केसर नसेल किंवा तुम्हाला वापरायचं नसेल तर त्याऐवजी कोणता इन्ग्रेडियंट वापरायचा ते मला कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नाचं नक्की उत्तर देईल. केसरमध्ये ग्लोईंग प्रॉपर्टीज असतात, म्हणजे चेहरा ग्लो करण्याची ताकद केसरमध्ये असते. तुमची कांती उजळवण्याचं काम केसर करतं. आणि बऱ्याचदा ज्या व्यक्तींच्या चेहऱ्यावर वांग असतात, काळे डाग असतात, त्या व्यक्तींसाठी केसर चेहऱ्याला लावणे खूपच फायदेशीर आहे. तुम्हाला बऱ्याचदा ही गोष्ट माहिती नसते की काय नेमकं चेहऱ्यासाठी योग्य आहे आणि ते कशा पद्धतीने लावायचं. आता केशरमुळे काय होतं, तुमच्या चेहऱ्यावर आलेले जे पिगमेंटेशन आहे ते निघून जातात, कारण केसरमध्ये अँटीऑक्सिडंट असतात जे आपल्या चेहऱ्याला खोलवर जाऊन स्वच्छ करतात. साधारणतः 2 केसराच्या काड्या मी इथे घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला व्हॅसलीनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर चेहऱ्यावरती फ्लॉलेस ग्लो हवा असेल, तसेच डागविरहित त्वचा हवी असेल तर तुम्ही या उपायाचा नक्की एकदा वापर करून पहा, तुम्हाला 100% रिझल्ट जाणवणारच आहे. आता आपण याच्यामध्ये केसर ॲड केले, त्यामुळे आपल्याला इथे दुधाचाही वापर करावा लागेल, कारण केसर आणि दूध हे जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्या शरीरासाठी जेवढं चांगलं आहे तेवढंच आपल्या त्वचेसाठी देखील चांगलं आहे. आता इथे कच्चं दूध मी घेतलेलं आहे, म्हणजे न तापवलेलं दूध आहे हे, आणि यामध्ये हे दूध घालून आपल्याला 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. म्हणजे 15 मिनिटं केसर आपल्याला या दुधामध्ये भिजू द्यायचं आहे, तेव्हाच आपल्याला या उपायाचा पूर्णपणे फायदा होईल. अजिबात घाई करायची नाही. सुट्टीच्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल, परंतु स्टेप बाय स्टेप आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता की केसरचा जो पिवळा रंग आहे तो यामध्ये उतरला आहे, म्हणजेच केसरचे गुणधर्म देखील याच्यामध्ये उतरले आहेत. अगदी व्यवस्थित फेटून आपल्याला एक क्रीम फॉर्ममध्ये हे मिश्रण तयार करायचं आहे. तुम्हाला जर चेहऱ्यावरती जुने काळे डाग असतील, जुन्यातले जुने वांगाचे डाग असतील तर तेही या उपायाने निघून जातील. फक्त तुम्हाला थोडेसे कष्ट घ्यावे लागतील. आता या पद्धतीने आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आपल्याला ॲड करायची आहे, ती म्हणजे ॲलोवेरा जेल. तुम्हाला जर तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कायमच्या घालवायच्या असतील तर तुम्ही नियमित ॲलोवेरा जेलचा चेहऱ्यासाठी वापर करा. विकत आणलेला ॲलोवेरा जेल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोरफडचा देखील वापर करू शकता. आता या सगळ्या वस्तू व्यवस्थित मिक्स करून आपण एक क्रीम तयार करणार आहोत. ही होममेड क्रीम आहे, अगदी कमी साहित्यात तयार झालेली क्रीम आहे आणि हीच ती जादुई क्रीम आहे जिने तुमच्या चेहऱ्यावरच्या सगळ्या सुरकुत्या दूर होणार आहेत, काळे डाग दूर होणार आहे, वांगाचे डाग निघून जाणार आहेत आणि तुमचा चेहरा गोरा पान, ग्लोईंग, टवटवीत दिसणार आहे. तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती कधीच सुरकुत्या नको असतील तर तुम्हाला काय करायचंय, तुमचा जो चेहरा आहे त्याचा जे ओलावा आहे तो टिकून ठेवायचा आहे. ओलावा म्हणजेच मॉइश्चर तुमच्या चेहऱ्याला कसं मिळेल याचा तुम्ही विचार करायचा आहे. त्यासाठी तुम्ही भरपूर पाणी पिणे आवश्यक आहे. तसेच रसदार फळांचे सेवन तुम्ही करणे आवश्यक आहे. म्हणजे ज्या फळांमध्ये खूप जास्त पाणी असतं, संत्री, मोसंबी यासारख्या फळांचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. सीझनेबल फ्रुट्स तुम्ही ट्राय करू शकता. या सर्व गोष्टींनी तुमच्या चेहऱ्याला जो ओलावा आहे, मॉइश्चर आहे ते आतूनच मिळेल, म्हणजे नैसर्गिकरित्या मिळेल आणि तुमचा जो चेहरा आहे तो कायम हेल्दी राहील, चेहऱ्यावर अजिबात सुरकुत्या येणार नाही. आता पहिल्या स्टेपमध्ये जी क्रीम तयार केलेली आहे ती कशी लावायची ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याआधी आपण एक फेस पॅक तयार करून घेऊ. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा मुलतानी माती. आता मुलतानी माती चेहऱ्यासाठी किती फायदेशीर आहे वेगळं सांगण्याची गरज नाही. तुमच्या चेहऱ्यावरती असलेला कितीही काळेपणा, जुनाट जे वांग असतील, काळे डाग असतील ते क्षणात गायब करण्याची ताकद मुलतानी मातीमध्ये असते. फक्त ती व्यवस्थित आपण लावली पाहिजे. मुलतानी माती ड्राय असते, त्यामुळे ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांच्यासाठी आपण इथे ऍड करणार आहोत गुलाबजल. गुलाबजलमुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्याला आवश्यक ते मॉइश्चर मिळेल. मुलतानी माती आणि गुलाबजल हे जे कॉम्बिनेशन आहे ते खूपच फायदेशीर आहे. पूर्वीच्या काळी स्त्रिया जेव्हा हे सगळे ब्युटी प्रोडक्ट्स अवेलेबल नव्हते तेव्हा याच गोष्टींचा वापर करायच्या आणि आजही आपण त्याच गोष्टींचा वापर केला पाहिजे, म्हणजे कोणत्याही केमिकल प्रोडक्ट्सचा साईड इफेक्ट आपल्या त्वचेवर होणार नाही. आता हा जो तयार झालेला फेस पॅक आहे तो आपल्याला ही क्रीम लावण्याच्या आधी लावायचा आहे. या फेस पॅकमुळे तुमचा चेहरा जो आहे तो खोलवर स्वच्छ होणार आहे. तुमच्या चेहऱ्याच्या रोम छिद्रामध्ये अडकलेली डर्ट जी आहे, धूळ जी आहे ते निघून जाईल आणि मग आपण जी तयार केलेली क्रीम आहे ती आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे. साधारणतः आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्हाला हा उपाय रिपीट करायचा आहे. सुट्टीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, परंतु शक्यतो रात्रीच्या वेळी हा उपाय करायचा आहे, कारण उपाय केला आणि उन्हात गेलं तर त्याचा काहीही फायदा होत नाही, डबल टॅनिंग होतं. मग आपल्याला त्याचा फायदा होण्यासाठी हा उपाय रात्रीच करायचा आहे. हा फेस पॅक लावण्याच्या आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, नंतर हा फेस पॅक आपल्याला अप्लाय करायचा आहे. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर असलेली जी काळी परत आहे ती पूर्ण निघून जाईल, चेहरा अगदी टवटवीत होईल आणि त्यानंतर आपण तयार केलेली क्रीम चेहऱ्याला आपल्याला लावायची आहे. क्रीम लावल्यानंतर चेहरा धुवायची गरज नाही, ती तशीच तुमच्या चेहऱ्यामध्ये शोषून घेतली जाईल आणि तुमचा चेहरा अगदी टवटवीत दिसायला लागेल. सुरकुत्या कमी झालेल्या तुम्हाला दिसतील. अगदी 2 ते 3 दिवसात चेहरा प्लेन झालेला तुम्हाला दिसेल. 14 ते 15 वर्षाच्या पुढील मुलं मुली देखील हा उपाय ट्राय करू शकता. स्त्री पुरुष कोणीही असो या उपायाचा तुम्ही वापर करू शकता आणि तुम्हाला 100% फायदा होणार आहे. काळवंडलेली त्वचा जी आहे ती अगदी उजळ होणार आहे, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या कमी होतील. वयाच्या 40शीतही 50शीतही तुम्ही अगदी 25 ते 30 वर्षाचे दिसाल, एवढा ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येणार आहे.
सगळे तुम्हाला विचारतील की कोणती क्रीम लावते किंवा कोणता उपाय करते, तर तुम्ही त्यांना आपला व्हिडिओ शेअर करू शकता. या उपायामध्ये कोणत्याही केमिकल प्रोडक्टचा वापर केलेला नाही, अगदी साध्या घरगुती वस्तूंचा इथे आपण वापर केला आहे, त्यामुळे तुमच्या चेहऱ्याला याचा 100% फायदा होणारच आहे. आता आपण तयार केलेली क्रीम बघा किती सॉफ्ट आहे, आपल्या त्वचेमध्ये सहज ती मिक्स होत आहे. त्वचेला एक वेगळ्या प्रकारची चमक या क्रीममुळे येणार आहे. चेहरा अगदी ग्लोईंग दिसणार, फ्रेश दिसणार, टवटवीत दिसणार आहे. या बाह्य गोष्टींबरोबरच आपल्याला आपल्या शरीराची, चेहऱ्याची काळजी घेणेही गरजेचे आहे. त्यासाठी सकस आहार घ्यायला हवा, तेलकट पदार्थ खाणे टाळले पाहिजे आणि भरपूर पाणी पिले पाहिजे. जेव्हा आपण हायड्रेटेड राहतो तेव्हाच आपला चेहरा जो आहे तो बाहेरून ग्लोईंग दिसतो. सकाळी उठल्यावर एक ग्लास पाणी प्यावे, मग ते कोमट असो किंवा साधे पाणी असो. त्यामुळे काय होतं, आपल्या शरीरातले विषारी पदार्थ बाहेर फेकले जातात आणि आपला चेहरा जास्तीत जास्त फ्रेश दिसतो, ग्लोईंग दिसतो. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की ही क्रीम लावल्यानंतर माझ्या हाताच्या त्वचेमध्ये किती बदल झालेला आहे. असाच बदल तुमच्या चेहऱ्यामध्ये होणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.